नमस्कार, मी वेदांतिका काळे आपल्या यूट्यूब व्हिडिओमध्ये तुमचं प्रथमतः स्वागत करत आहे. आज आपण गावाकडच्या पद्धतीने मिरचा म्हणजे खरडा बोलतात त्याला, ते बनवणार आहे. त्यासाठी हे घेतलेलं आपण साहित्य आहे. हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, लसूण घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि दोन कांदे घेतलेले आहेत. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे ते कसं बनवायचं गावाकडच्या पद्धतीने. हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, कांदा घेतलेला आहे दोन, लसूण घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे. हे सगळं आता आपण बारीक करून भाजणार आहोत. दोन कांदे आणि कोथिंबीर इथं बारीक केलेली आहे आणि आता आपण गॅस चालू करणार आहोत. हा लोखंडी तवा ठेवलेला आहे. गॅस चालू काळ्या तव्यामध्ये करणार आहे, कारण की त्याच्यामध्ये केल्यानंतर लोह बी आपल्याला भेटतं, ते शरीरासाठी चांगले असते. त्याच्यासाठी आपण काळ्या तव्यामध्ये मिरचा करणार आहे. कांदा भाजायला टाकते. आता पहिल्यांदा हे कांदा भाजून घ्यायचा. मिरच्या टाकणार आहे आता. हिरव्या मिरच्या पण भाजून घ्यायच्या. लसूण सोलून घेतलेला आहे तो त्याच्यात टाकणार आहे. चांगलं भाजून घ्यायचं. तेल टाकलं नाही अगोदर, हे असंच भाजून घ्यायचं कोरडं, नंतर ना तेल टाकून भाजायचं, म्हणजे जास्त दिवस मिरचा टिकतो. आता तेल टाकणार आहे, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकणार आहे. आता ही कोथिंबीर टाकणार आहे. सगळं भाजून घ्यायचं चांगलं. मिरच्या चांगल्या भाजून घ्यायच्या. असं थोडंसं दाबून मिरच्या चांगल्या भाजून घ्यायच्या, कारण त्या मिरच्या कच्च्या राहू नाहीत म्हणून. कच्चा राहिल्या ना मिरच्या तर मिरचा चांगला लागणार नाही. आणि जास्त या पावशेर मिरच्या आहेत त्याचाही आपण मिरचा करतो या. असं दाबून दाबून चांगल्या मिरच्या भाजून घ्यायच्या. गॅस बंद करते आता, कारण मिरच्या चांगल्या भाजून झाल्यात आपल्या. आता तांब्यानं त्याला बारीक करून घ्यायचंय.
तांब्यानं आता हे बारीक करणार आहे. गरम तव्यातच बारीक करायचा म्हणजे ह्या चांगला लगेच बारीक होतो. मिरचा आता रेडी झालाय. थोड्या वेळाने आता आपण ट्राय करणार आहे. शेंगदाणे भाजून घेतलेले तर ती आता बारीक करून आपण मिरच्यामध्ये टाकणार आहे, त्यांनी आणखीन टेस्ट चांगली येते. करा. शेंगदाण्याचं कूट केलेला आहे, थोडासा एक चमचाभर शेंगदाण्याचं कूट पण त्याच्यात टाकणार आहे, त्यांनी आणखीन चांगली टेस्ट येते. एवढा मिरचा आपला झालेला आहे. ह्याच्यासोबत बाजरीची भाकरी टेस्ट करणार आहे. बाजरीची भाकरी थापून झालेली आहे. आता तव्यावर टाकून खमंग आपण भाजणार आहे. पाणी लावून घ्यायचं असं. आता हे पलटी मारायची अशी गोल फिरवून चमचा.
भाकरी फुगते आपली. हे आमची बायको अशी म्हणते, ज्यावेळेस भाकरी फुगते त्यावेळेस कोण पाहुणा बिवणा येतो काय, म्हणजे असे ही म्हण आहे. कधी कधी खरं होतं तर कधी कधी खरं नाही होत. हे आपलं पहिल्यापासून चालत आलेलं ह्या काय
परंपरा.
ते आहे. आणि अजून एक दुसरं म्हणणं आहे, सोबत एखादा शब्द बोलले तरी पाहुणा येतो काय असं म्हणते. ह्यो मिरचा स्पेशल तुम्ही बघितलेला आता सध्या. हा कांदा आहे आणि ही बाजरीची भाकरी आहे. आता हे आपण सध्या ट्राय करणार आहे. आणि ही जी भाजी आहे ती पालकची भाजी आहे. तर ही न्याहारी ही न्याहारी आपली सगळी आपण आता ट्राय करणार आहे. शो कांदा आपण बुक्कीनं फोडून खाणार आहे. चला मित मित्रांनो, आपण आता हा कांदा फोडला आहे बुकेने आणि ही बाजरीची भाकरी, ही पालक आहे आणि मिरचा आहे हा. तर आपण ट्राय करूया, बघूया कसा झाला आपला मिरचा. बरं असं नाही, छान आहे, छान, अप्रतिम, खूप छान सुंदर कांदा. पाठीमागं आता ही पालकची भाजी आपण ट्राय करूया.
आहा, एकच नंबर, खूपच भारी, अप्रतिम लागते पालक सोबत असा मिरचा, याला ठेचा बोलतात, खूप छान लागतं. थोडं तिखट लागलं की पाणी. खूप छान, अप्रतिम आहे मिरचा, मस्त बनवा आमच्या. मी नक्की ही रेसिपी स्टार्ट ट्राय करा. बघा मिरचा कसा होतोय. आमचा तर एकच नंबर भारी झाला, कारण आम्ही हा मिरचा सारखा बनवतो. गावाला असो, मुंबईला असो, कुठं जरी असेल तर मिरचा मस्त बनवतो. आणि फलटण टाय स्टाईलमध्ये तगड्या तर खूप छान झालेला आहे. तुम्ही सुद्धा ट्राय करा आणि नक्की कमेंट बॉक्समध्ये येऊन सांगा. अशा पद्धतीने तुम्ही मिरचा बनवा आणि टेस्ट करून बघा आणि कमेंट बॉक्समध्ये तुम्ही चांगला झाला नसेल झाला तरी तुम्ही सांगू शकता. तर ठीक आहे, तर मित्रांनो हा व्हिडिओ होता एवढाच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन कोण आलेलं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत
G T F I.
bye bye, okay, thank you, धन्यवाद.